आमच्या घरामध्ये ढीगभर जरी भाजी असल्या तरी हा मेनू बनवण्यासाठी कोणतेही कारण लागत नाही. कारण म्हणजे हेच की भाजीला नाहीये किंवा स्वयंपाक बनवायचा कंटाळा आलाय, आज थोडासा खूप थकवा आहे तर आज काहीतरी भातावरच भागूया, असं काहीच नाही. आवडीने हा पदार्थ आम्ही रोज जरी बनवला तरी मी सुद्धा कंटाळत नाही, एकदम आवडीने खातो. तर आज एकदम चमचमीत मसाले भात बनवणार आहोत. कुकर ठेवला होता, त्यामध्ये तेल भरपूर असं घातलं, त्यामध्ये जिरी, मोहरी आणि खडे गरम मसाले आवडीनुसार घालायचे. उभा चिरलेला कांदा छान सोनेरी रंगाचा होईपर्यंत परतायला ठेवायचा. कांदा परतेपर्यंत आपल्याला छोटंसं वाटण तयार करायचं. मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण, अद्रक, हिरवी मिरची, पुदिना, कोथिंबीर. आता हे वाटण छान बारीक वाटावं म्हणून थोडंसं पाणी घालायचं आणि याला मिक्सरच्या भांड्यामधून अशा पद्धतीने आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं. आता आपलं वाटण तयार झालं आणि वाटण तयार होईपर्यंत आपला कांदा सुद्धा आपला चांगला 1 मिनिटासाठी छान परतून झालेला आहे. आता हा कांदा परतल्यानंतर यामध्ये उभा चिरलेला टमाटर देखील घालायचा. जर तुम्हाला टमाटर स्किप करायचं असेल तर याऐवजी तुम्ही दही सुद्धा वापरू शकता. तर इथे मी टमाटरचा वापर केलेला आहे. तर इथे 1 मिनिटाभरासाठी याला सुद्धा आपल्याला छान मऊसूत टमाटर होईपर्यंत परतून घ्यायचं. टमाटर थोडंसं मऊ झालं की जे आपण हिरवं वाटण तयार करून घेतलं होतं ते त्यामध्ये घालायचं. थोडासा मसाला मिक्सरच्या भांड्यात होता, त्यामध्ये पाणी टाकून ती सुद्धा मी टाकून दिलेला आहे आणि छान याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला हा मसाला छान तेलामध्ये परतून घ्यायचा. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकत असाल की आपला मसाल्याचा कलर सुद्धा चेंज झाला. आता जे सुके मसाले पावडर घालायचे त्यामध्ये धने पावडर घातलेला आहे, बिर्याणी मसाला, कसुरी मेथी, हळद आणि कांदा लसूण मसाला हा तेलामध्ये टाकून छान 1 मिनिटासाठी याला सुद्धा आपल्याला परतून घ्यायचे. आता मी हा जो तांदूळ वापरणार आहे हा तांदूळ बासमती राईस आहे आणि अर्ध्या तासासाठी याला मी स्वच्छ धुवून भिजत ठेवला होता. यामधलं पाणी निथळून हा सुद्धा आपल्याला तांदूळ या मसाल्यामध्ये टाकायचा आहे. मसाले भाताची चव अजूनच वाढावी त्यामुळे मी याच्यामध्ये 2 बटाटे देखील कट करून टाकलेले आहेत. त्याची साल काढून हिरवा फ्रेश वाटाणा घातलेला आहे आणि गाजर सुद्धा माझ्या मुलांना आवडतं म्हणून टाकलेलं आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आणि एकदम हलक्या हाताने हा तांदूळ आपल्याला पूर्ण मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचा, कारण हा तांदूळ आपण भिजत ठेवल्यामुळे तुटण्याची शक्यता असते आणि आपला भात असा मोकळा सुटसुटीत होत नाही. तर अशा पद्धतीने 1 मिनिट भरासाठी मी हा तांदूळ छान मसाल्यामध्ये परतून घेतला. आता इथं मी जो तांदूळ वापरला होता तो 3 कप बासमती तांदूळ घेतला होता. 3 कप बासमती तांदळासाठी मी 3 कपच पाण्याचा वापर केलेला आहे. आपला तांदूळ अगोदरच मुरल्यामुळे याला शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही आणि आपण हा जो मसाले भात बनवतोय तो प्रेशर कुकरमध्ये बनवतोय, त्यामुळे जास्त पाणी देखील लागत नाही. तर मी कुकरचं झाकण लावून 1 शिट्टी करून घेतली आणि दुसरी शिट्टी होण्याआधीच गॅस बंद केला. गॅस बंद केल्यानंतर 10 मिनिटासाठी कुकरला रेस्ट दिला आणि त्यानंतर कुकरचं झाकण उघडल्यानंतर मस्त एकदम मोकळं सुटसुटीत आपला भात तयार झालेला आहे. तुम्ही इथं बघू शकता, एकदम छान दिसायला सुद्धा खूप सुंदर दिसतोय. आणि यामध्ये नुसता भातच नव्हे तर भाज्या देखील आहेत. याऐवजी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही भाज्या यामध्ये टाकू शकता. शेंगदाण्याचा वापर करू शकता किंवा फ्लावर देखील वापरू शकता. तर अशा पद्धतीने आपला भात एकदम छान झालेला आहे. असा भात झालाय आणि लगेच खायला घेतलं नाही असं कधी होणारच नाही. आणि भात गरम गरम खाण्यातच एक वेगळी मजा असते. तर अशा पद्धतीने गरम गरम भात घेतला. आता भात फक्त नको म्हणून मी तांदळाचे पापड सुद्धा भाजायला घेतले. तर आता हे तांदळाचे पापड गॅसवर डायरेक्ट भाजल्यानंतर थोडेसे करपले जातात, त्यामुळे मी इथं फॉईल पेपर घेतलेला आहे. फॉईल पेपरमध्ये असा पापड घालून मी त्याला सुद्धा भाजून घेतलेला आहे. तरी सुद्धा थोडासा तो करपलेलाच आहे. तर ठीक आहे, काही हरकत नाही, थोडासा करपला तरी चालेल, पण पापड हा हवाच भाताबरोबर. तर अशा पद्धतीने मी पापड देखील भाजून घेतले. त्याचबरोबर घरी बनवलेलं लोणचं होतं ते सुद्धा ताटामध्ये घेतलं. तर अशा पद्धतीने एकदम साधं सोपं आणि सिंपल जेवणाचं ताट आपलं तयार झालेलं आहे. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी एकदा नक्की घरी ट्राय करा आणि व्हिडिओ कोणत्याही क्षणी आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.